गनिमी काव्याने बसवलेल्या छत्रपती महाराजांच्या पुतळ्यास प्रहार जिल्हाप्रमुखांची भेट. पट्टणकोडोली, तालुका हातकणंगले येथे गनिमी काव्याने छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसविण्यात आला होता. त्यामुळे गावातील वातावरण तणावपूर्ण बनले होते. पट्टणकडोली गावामध्ये 144 कलम लागू करण्यात आले होते. तसेच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथरावजी शिंदे यांनी परिस्थिती जैसे थे ठेवण्याचा आदेश केल्यानंतर वातावरण शांत झाले. तसेच सदरच्या स्थळी प्रहार जनशक्ती पक्षाचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष श्री समाधान हेगडकर यांनी पट्टणकडोली गावचे सरपंच अमोल बानदार यांची भेट घेऊन छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा आहे त्या जागेवर ठेवण्याबाबत जाहीर पाठिंबा देण्यात आला. तसेच आंदोलन करण्याची वेळ आल्यास प्रहार जनशक्ती पक्ष पट्टणकडोली या गावाच्या पाठीशी सदैव उभे राहील, असे प्रहार जनशक्ती पक्षाचे कोल्हापूर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष समाधान हेगडकर यांनी म्हटले आहे. तसेच पट्टणकोडोली गावचे सरपंच यांनी सदरचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ग्रामपंचायत देखरेखीखाली असून जोपर्यंत शासन निर्णय होत नाही तोपर्यंत छत्रपती महाराजांचा पुतळा हा बंदिस्त राहील व लवकरात लवकर यावर मार्ग काढू, असे पट्टणकडोली गावचे सरपंच श्री अमोल बानदार यांनी सांगितले. तसेच सदर स्थळी भेट देण्यासाठी हातकणंगले तालुकाध्यक्ष श्री सुनील शिंदे, करवीर तालुकाध्यक्ष आदित्य कांबळे, प्रहार न्यूज संपादक विकास गायकवाड, हातकणंगले उपतालुकाध्यक्ष व प्रहार न्यूज उपसंपादक शहाबुद्दीन घुडूभाई, कोल्हापूर जिल्हा संपर्क प्रमुख श्री दादासो सुतार, कोल्हापूर शहर अध्यक्ष आशिष शिंदे, पट्टणकोडोली शहराध्यक्ष विनोद शेवाळे, तारदाळ शहर अध्यक्ष मार्तंड कांबळे, तारदाळ खोतवाडी सरचिटणीस प्रल्हाद माने, कोल्हापूर शहर सचिव उत्तम कुराडे, लखन कांबळे, पट्टणकडोली उपाध्यक्ष अशोक पाटील, संजय चव्हाण, शहर संघटक बजरंग भोसले, शहर चटणीस सुधीर मासुर्ले, ऋषिकेश मासुर्ले, नजीर नदाफ, आनंदा वाणी, केदार सुतार तसेच प्रहार जनशक्ती पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.